हे जगणे आनंदाचे प्रवचन नववे भाग तिसरा. खरंच तुम्ही प्रसन्न राहिलात तर तुमच्या वाटेला कोणी येणार नाही. देह प्रसन्न राहण्यासाठी दिलाय. सकाळी उठल्यापासून हास्ययोग करा, आनंदी राहा असं का सांगतोय तुम्हाला? त्याचे उपपरिणाम असतील तर असतील, पण वर्तमान क्षणामध्ये आनंदी व्हायचंय, आनंदी राहायचंय की नाही तुम्हाला? त्यासाठी आला आहात तुम्ही. दुःखी करणारे, सुखी करणारे, भीती वाटणारे असे प्रश्न तुमच्या मनामध्ये येतात. तुमच्या मनामध्ये जी भीती घर करून आहे ती आम्हाला काढायची आहे. ती सगळीच्या सगळी भूतकाळातली आहे. तेव्हा हे जे अग्नितत्व आणि वायुतत्व आहे ह्याची दुसरी बाजू घ्या. काही लोकांना त्यांच्या साधनेच्या क्षणामध्ये, साधनेच्या काळात इष्टदैवत असेल तर त्याचा आकार उघड्या डोळ्यांनी दिसू शकतो. कारण तुमच्यामधलं अग्नितत्व, वायुतत्व हे इतकं प्रज्वलित करता येण्यासारखं आहे आणि तुम्ही प्रोजेक्ट करताय. तुमच्यासमोर एक रूप आहे, तुमच्यासमोर मूर्ती आहे, फोटो आहे आणि तुम्ही प्रोजेक्ट करताय. अशा प्रकारे तुम्हाला ते दिसायला लागतं. हे सत्य आहे, हे प्रोजेक्शन आहे, पण ते तितकंच मायावी आहे, मायाजाल आहे. साधनेमध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल. हळूहळू साधना खोलवर गेली तर रात्री पडणारी स्वप्न आणि दिवसा मेंदूच्या माध्यमातून डोळ्यांना दिसणारं हे जगत याच्यामध्ये काहीही फरक नाही. दोन्ही ठिकाणी मेंदूच काम करतोय. रात्री इंद्रिय बंद असतात म्हणून आपल्या आतमध्ये कुठेतरी मिळून हे निराळं जगत तयार होतं. आणि जे खऱ्या अर्थाने रियालिटी आहे, जे खऱ्या अर्थाने वास्तव जगत आहे, इथे जगण्यासाठी आपण धडपडतो. हे जे मी तुम्हाला सांगतोय की वर्तमान क्षणामध्ये सदैव राहायचं, आवश्यक असेल तेव्हाच भूत भविष्यामध्ये यायचं, स्मृतींची आवश्यकता असेल तेव्हाच. उदाहरणार्थ व्यवसायाच्या दृष्टीने मी एक कारखाना चालवतोय. त्या कारखान्यामध्ये काम करण्याच्या दृष्टीने मला माणसं पाहिजेत, इंजिनियर पाहिजेत, तज्ज्ञ पाहिजेत. आता मला कारखाना काढायचा आहे म्हणजे मला कोणतं उत्पादन करायचं आहे त्यासंबंधी मला पूर्ण ज्ञान घ्यावं लागेल. तिथे स्मृतीचा वापर करावा लागेल. भविष्यामध्ये काय करायचं आहे याचं प्लॅनिंग करावं लागेल. मला जे इंजिनियर्स पाहिजेत त्यांचं ह्यातलं ज्ञान बघून, त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन, त्यांच्या मेंदूमध्ये काय काय रेकॉर्डिंग झालेलं आहे, अमुक एक ज्ञान आहे का नाही आहे, किती आहे, किती एक्सपर्ट आहे, त्याच्या मी परीक्षा घेईन, त्याच्या टेस्ट घेईन आणि त्यातून एक मनुष्य निवडेन. हे कशाच्या जोरावर निवडेन? त्याचा फंक्शनल रोल किती आहे, तो किती व्यक्त करू शकतो, या सगळ्यावरून मी त्याला निवडेन.
ह्याला म्हणायचं कार्यकारी मन. प्रत्यक्षात वर्तमान क्षणामध्ये कार्य करण्यासाठी माझ्या स्मृती आणि कल्पनांचा मी उपयोग करतो. इथे काय आहे? कार्यकारी म्हणजे functional. Functional use of the mind and the brain. इथे स्मृती आणि कल्पनांचा उपयोग आहे. पण समजा मी कारखाना चालवतोय आणि माझ्या बायकोचा एक भाऊ आहे, त्याला थोडंसं काहीतरी करता येतं. बायको म्हणते की त्याला दुसरीकडे कुठे नोकरी मिळत नाही, मग त्याला आपल्या कारखान्यात का नाही घेत? एक जागा मोकळी आहे, तिथे घ्या ना. आता माझ्या कार्यकारी मनाच्या ऐवजी काय होईल? माझं अहंकारी मन जागं होईल. अहं कोणाशी जोडलेला आहे? बायकोशी. बायकोच्या भावाला नोकरी दिली नाही तर बायको नाराज होईल. आणि बायको नाराज झाली म्हणजे चांगलं बघितलं ना कसं झालं आहे ते. म्हणून माझ्या कारखान्यामध्ये मी बायकोच्या भावाला नोकरीला लावतो आणि फॅक्टरी बुडायला लागते, कारण तो निपुण नाही. अहंकार या शब्दाचा अर्थ भूत भविष्यातून जो मी निर्माण झालेला आहे, ह्यावरून तरी पटलं ना? तुम्ही अहंकारामध्ये केव्हा जाता? ये अपना ही आदमी है. अपना आदमी नेमलेला तुम्हाला आवडेल का? समजा एक डॉक्टर आहेत आणि त्यांचा मुलगा डॉक्टर होण्यालायक नाही हे लक्षात येत आहे, तरीही प्रॅक्टिस कोण सांभाळणार म्हणून मग त्याला लाखो रुपये भरून कसाबसा डॉक्टर करायचा. एक्झामिनरला फोन करून प्रसंगी पैसा चारून मुलाला पास करायचा आणि त्याला गादीवर बसवायचा. असा गादीवर बसलेला डॉक्टर तुम्हाला चालेल? पण आपल्याला खपवून घ्यावं लागतं, कारण असं करणारी माणसं आहेत. तेव्हा हे अध्यात्म तुम्हाला दैनंदिन जीवनापासून वेगळं नेत नाही. अध्यात्म दैनंदिन जीवनामध्ये उतरवू शकलो तर आपला समाज सुधारेल. हे जर तुम्ही सगळं समजावून घेतलं तर निराळ्या अर्थाने तुम्ही जीवन जगू शकाल. संमोहनशास्त्राविषयी संमोहनशास्त्राविषयी कुणी एकाने प्रश्न विचारलाय म्हणून थोडंसं त्याविषयी सांगतो. Each one of us is hypnotized to believe that I am this and I am this. ज्याला संचित म्हणतात ना, ते सगळंच्या सगळं संमोहन आहे. तेव्हा आम्ही इथे कुणाला हिप्नोटाईज करत नाही. आम्ही तुम्हाला डी हिप्नोटाईज करतोय. आम्ही तुम्हाला सांगतोय की तुमच्या या सगळ्या संमोहनातून तुम्ही बाहेर या. आपल्या मनावरती आपलं नियंत्रण आहे हे मी तुम्हाला नेहमीच सांगतोय. मी हे करतो, मी ते करतो असं जे असतं त्याला झोपवण्याची शास्त्र आहेत. रात्री झोपेमध्ये होतं ना. संमोहनशास्त्राला इंग्रजीमध्ये हिप्नॉसिस हा शब्द आहे आणि या शब्दाचा वैद्यकीय भाषेमध्ये झोप असा अर्थ होईल. झोपेसाठी जे औषध देतात त्याला म्हणतात हिप्नॉटिक.
आपण झोपतो म्हणजे नेमकं कोण झोपतं? हे वरचं मन, चेतन मन. या चेतन मनाला झोपवण्याची काही तंत्र आहेत. ते आईसुद्धा जाणते. बाळ खूप किरकिर करत असेल तर मांडीवर घेऊन थोपटते, अंगाई म्हणते. एकच गोष्ट रिपीट करत गेलं तर तोच तोच आवाज ऐकल्यावर ते मूल झोपतं. हेच हिप्नॉटाईजचं तंत्र तुम्हा आम्हालाही लागू आहे. हे तंत्र शिकवण्यासाठी शाळा कॉलेजेस आहेत. डिग्री मिळू शकते. संमोहन केलं म्हणजे तुमचं जे चेतन मन आहे ते काम करत नाही. तुम्ही इथे बसलात आणि एकदम तुम्हाला काहीतरी आठवलं की आपलं एखादं काम राहिलं आहे, तर उठून त्या कामाला जाता. कुणी सांगितलं तुम्हाला जा म्हणून? तुमच्या चेतन मनाने आतमध्ये कुठेतरी सांगितलं की पटकन उठा. हे जे तुम्ही करता त्याच्याऐवजी समोर जो हिप्नॉटिस्ट आहे तो तुमच्या मेंदूला सूचना देतो. तुमच्या मेंदूला तुमच्याऐवजी तो बाहेरचा मनुष्य ऑर्डर देतो आणि त्याप्रमाणे तुम्ही वागता. याचा अर्थ असा आहे की तुमचं जीवन तुम्ही कुणाला तरी अर्पित केलं आहे. त्याच्याबरोबर हेही लक्षात ठेवलं पाहिजे की सगळ्यांना संमोहित नाही करता येत. काही ठराविक जणांना संमोहित करता येतं. तुम्ही जर ठरवलं की मी पूर्णपणे जागा राहीन व जे म्हणतात ते नुसतं ऐकेन, तर तो म्हणेल तुम्ही नको, दुसऱ्या कोणीतरी यावं. तुम्ही परिपूर्ण जागे असाल तर तुम्हाला कोणी संमोहित करू शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या पूर्वीच्या संमोहनातून बाहेर पडता. स्वतःला तुम्ही संमोहनातून बाहेर काढलत तर तुम्हाला कोण संमोहित करेल? पण संमोहन हे शास्त्र आहे. परवाच मी वर्तमानपत्रात वाचलं की ताजमहालच्या समोर माणसं बसलेली आणि सगळ्यांच्या समोर प्रयोग केला गेला आणि दीड मिनिटांकरता त्यापैकी कुणालाही ताजमहाल दिसलाच नाही. आता तुम्हाला जादूच वाटेल. तुम्ही म्हणाल कसं करतो तो? जादूगाराकडे जाऊन शिकवत असेल तर तुम्ही शिकून घ्या. संमोहनाचे तो प्रयोग करतो, करता येतात. जादूचे सगळे प्रयोग हे संमोहनाचे प्रयोग आहेत. असंच्या ऐवजी तसं दाखवतो आणि आपण चकित होऊन जातो. अध्यात्मामध्ये ब्रह्मचर्याचं स्थान. अध्यात्मामध्ये ब्रह्मचर्याचं स्थान काय आहे? कामवासना ही स्मृतीवरती आधारित आहे, भूतकाळाच्या स्मृतीवरती. तुम्ही जर अध्यात्माची साधना करून खरोखर आतपर्यंत गेलात तर कामवासना आपोआप जागृत होणार नाही. तुमच्या स्मृतीवरती, स्मृतीच्या रिप्लेवरती तुमचं पूर्णपणे नियंत्रण आहे. त्याला आणायचं का नाही आणायचं हे पूर्णपणे तुमच्या ताब्यात आहे. तेव्हा कामवासना तुम्हाला सतावणार नाही.
आपल्याकडे गृहस्थाश्रमी पुष्कळ बुद्धपुरुष होऊन गेले. जनक राजा होता. अगदी परवा परवा निसर्गदत्त महाराज म्हणून मुंबईला होऊन गेले. आत्ता हयात असलेले चौऱ्याऐंशी वर्षाचे रमेश बालसेकर. असे कितीतरी तुमच्या माहितीचे आहेत. त्यांच्या जीवनामध्ये पती पत्नी असतील तर स्मृतीमध्ये नव्हे तर वर्तमान क्षणामध्ये एकमेकांच्या सहभोगामध्ये जर शृंगार झाला तरी काही वाईट नाही. कारण प्रत्यक्ष वर्तमान क्षणामध्ये वर्किंग माइंड काम करतं. ब्रह्मचर्येचं व्रत घेऊन काही करणं हे घातक आहे. कारण व्रत घेणार म्हणजे तुम्ही काय करणार? वासना तर येते, तिला दाबून ठेवणार. तिला दाबून कुठे ठेवणार? दाबून ठेवलेलं केव्हाही वर येऊ शकतं. म्हणून आमचा कोणताही शिकवण्याचा मार्ग दमनाचा नाही, श्रमनाचा जरूर आहे.